गावची बाजारपेठ. इथे छोटीच्या मोठी वस्तू मिळतात. बघू शकता तुम्ही सगळं साहित्य. म्हणजे खरं तर ही बाजारपेठ महिलांसाठी आहे, पुरुषांनी फक्त पैसे द्यायचे. म्हणजे एक तर पुरुष वर्ग हा एवढा काही खरेदी करत नाही, पुरुष वर्गाने कमवायचं आणि महिला वर्गाने ते या स्वरूपात काहीतरी वस्तू घ्यायच्या आणि पुरुषांनी पैसे द्यायचे. बघू शकता तुम्ही सगळ्या वस्तू आहे, कानातले, किचन. आणि तिथे गर्दी कुणाची दिसते तर महिला वर्गांची, आणि महिला वर्गाच्याच साठीचं साहित्य जास्त आहे, खेळणी पण आहे. तर बघू शकता तुम्ही भरगच्च अशी गर्दी असते इथे. आणि हरमालवाला विषय आहे इथे. पन्नासचे दोन, साठचे दोन अशी ही बाजारपेठ.